नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत. या तासाला आपण इंग्लिशची प्रथम सत्र संकलित मूल्यमापन 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्रथम सत्र परीक्षेची प्लेलिस्ट पहा आपल्या चॅनलची. त्यात आपल्याला सर्व वर्गांच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने उत्तरासहित सोडवायला मिळतील. त्याचबरोबर आपल्याला इतर कुठल्या विषयाची प्रश्नपत्रिका सापडत नसेल तर मला कमेंट करा, आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. इयत्ता नववी English first term examination question 1. एकूण 80 गुणांचा आपला हा पेपर आहे आणि हा सोडवण्यासाठी 3 तासाची वेळही दिली जाणार आहे. सर्व प्रश्न काळजीपूर्वक पहा आणि लक्षात ठेवा. बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. क्वेश्चन नंबर 1 10 गुणांसाठी आहे आणि एकूण 5 प्रश्न आपल्याला उपप्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. बघा त्या पाचही प्रश्नांची उत्तरं. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 10 गुणांसाठी एक पॅसेज आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या पॅसेजवर आधारित विचारलेल्या कृती सोडवायच्या आहेत. बघा तो पॅसेज आपल्या पाठ्यपुस्तकातलाच आहे. या पद्धतीने सर्व प्रश्नांची उत्तरं पॅसेजमधून शोधून लिहायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न क्वेश्चन नंबर 2, पुन्हा एक पॅसेज आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे 10 गुणांसाठी आणि त्यावर आधारित विचारलेल्या कृती कंप्लीट करायच्या आहेत.
बघा, क्वेश्चन नंबर 2, या पद्धतीने सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3, सेक्शन 3, पोएट्री विभाग, 4 गुणांसाठी आपल्याला एक पोएम दिलेली आणि त्या पोएमवर आधारित या सर्व प्रश्नांची उत्तरं सोडवायची. बघा हे पोएम आणि त्या पुढचे पेपर. बी भागामध्ये एक पोएम दिलेली आणि त्या पोएमचं रसग्रहण आपल्याला करायचं आहे, म्हणजेच विचारलेल्या मुद्द्यांचं उत्तर लिहायचं आहे. अतिशय सोपा प्रश्न असतो हा, 5 गुणांसाठी. बघा त्या प्रश्नांची उत्तरं, आपल्या पाठ्यपुस्तकातलेच पोएम आहे. या पद्धतीने हा प्रश्न सॉल्व करायचा. त्यानंतर question number 4, section 4, non textual passage, 10 गुणांसाठी. एक पॅसेज या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याच्यावर आधारित काही प्रश्न विचारलेले आहेत, ते आपण या पद्धतीने सोडवायचे आहेत. बघा तो पॅसेज आणि त्यावर आधारित विचारलेली प्रश्न. क्वेश्चन नंबर 3 व्याकरण विभागावर आहे. बघा त्यांची उत्तरं आणि प्रश्न.
त्याचाच बी भाग समरी रायटिंगसाठी क्वेश्चन नंबर 4 एवर आधारित आपल्याला हा समरी लिहायची. त्यानंतर क्वेश्चन नंबर 5 बघा, सेक्शन 5 रायटिंग स्किलवर आधारित 5 गुणांसाठी हा प्रश्न विचारला जातो. ब्लड डोनेशन कॅम्प त्याची माहिती दिलेली आणि त्यावर आधारित आपल्याला हा प्रश्न सॉल्व करायचा आहे. त्यानंतर पुढचे प्रश्न लेटर रायटिंग, 2 विषय दिलेले आहेत, दोघांपैकी एक विषय आपण घ्यायचा आहे आणि ते लेटर लिहायचे. बी भाग डायलॉग रायटिंगसाठी 5 marks. Question number 6 information transfer या विषयावर आधारित 6 गुणांसाठी हा प्रश्न. त्यानंतर A1 verbal to non verbal. Question number 6 explain the theme 5 गुणांसाठी. त्यानंतर बी भागामध्ये न्यूज रिपोर्ट 5 गुणांसाठी काही माहिती दिली त्यावर आधारित आपण न्यूज तयार करायची. त्यानंतर develop a story, story writing 5 गुणांसाठी ऑरला येतो प्रश्न, न्यूज किंवा स्टोरी लिहायची. सेक्शन 6 बघा, स्किल डेव्हलपमेंटसाठी 5 गुणांचं ट्रान्सलेशन आहे. ए भागामध्ये आपल्याला 6 शब्द दिलेले आणि त्यांचा मराठीत अर्थ आपल्याला लिहायचा आहे.
गोंधळ, धैर्य, वारसा, साक्षरता, सकारात्मक. त्यानंतर बीमध्ये दोन वाक्य दिलेले आहेत. तो सकाळी लवकर उठतो, त्यांनी सामना सहज जिंकला. या पद्धतीने इंग्लिश वाक्य आहे, त्याचं आपल्याला मराठीत मिनिंग लिहायचं आहे. आणि सीमध्ये म्हणी दिलेल्या आहेत. उदाहरणार्थ, तलवारीपेक्षा लेखणी धारदार असते, कष्टाविना फळ मिळत नाही. या पद्धतीने त्या म्हणी आपण मराठीत लिहायच्या आहेत ट्रान्सलेशन या भागामध्ये. अशा पद्धतीने मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीची इंग्लिश विषयाची फर्स्ट टर्म एक्झामिनेशनची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार आहे. Thank you.